मित्रांनो, इंटरनेटवर प्रचंड व्हायरल असलेला हा फोटो तुम्ही पाहिलाच असेल. त्याच्या एका हातात गोल्ड मेडल आहे तर दुसऱ्या हातात त्याच्या बायकोचा फोटो आहे आणि तो ढसाढसा रडत आहे. नेमकं त्याच्या रडण्यामागचं कारण काय आहे आणि त्याच्या हातात त्याच्या बायकोचा फोटो काय आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी गजानन Sports Marathi मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या फोटोत असणाऱ्या खेळाडूचं नाव आहे Matthias steiner. तो एक ऑस्ट्रियाचा प्रसिद्ध वेटलिफ्टर आहे. मॅथियस स्टायनरचा जन्म ऑस्ट्रियामध्ये झाला. वयाच्या तेराव्या वर्षापासून वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्याने Weightliftingचा सराव सुरू केला आणि हळूहळू तो ऑस्ट्रेलियामधील सर्वोत्तम वेटलिफ्टरमध्ये गणला जाऊ लागला. पण म्हणतात ना, खेळाडूंच्या आयुष्यामध्ये दुखापत एका साडेसातीप्रमाणे लागलेली असते. एका स्पर्धेत वजन उचलत असताना मॅथियस स्टायनरच्या उजव्या पायावर सर्व वजन पडले. पायाला गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांनी सांगितलं की हा परत कधी Weightlifting करू शकणार नाही. ऑलिंपिक गोल्ड मेडलचं स्वप्न पाहणाऱ्या मॅथियस स्टायनरसाठी हा खूप मोठा धक्का होता. मित्र आणि परिवाराने सांगितलं, ऑलिम्पिकचं वेडं डोक्यातून काढ आणि शरीराला आराम दे. पण तो त्याच्या स्वप्नाला असं सोडायला तयार नव्हता. गुडघ्याची सर्जरी केली, काही महिने रिहॅबमध्ये घालवले, हळूहळू पाय बरा झाला आणि नंतर पुन्हा तयारीला लागला आणि परत एकदा ऑस्ट्रियाचा बेस्ट वेटलिफ्टर झाला आणि ॲथेन्स ऑलिम्पिक दोन हजार चारसाठी पात्र ठरला. स्पर्धेच्या दिवशी त्याला ताप आला आणि त्याच्या स्वप्नाचा चकनाचूर झाला. या स्पर्धेत तो सातव्या स्थानी राहिला. Matthias steiner सर्व गोष्टीसाठी पात्र होता. आठ वर्ष मेहनतही करत होता, पण त्याच्या मनासारखे परिणाम येत नव्हते. सर्व काही बरोबर असायचं, पण शेवटच्या वेळी काहीतरी चुकायचं. आणि नेमकं याच वेळी ऑस्ट्रिया Weightlifting फेडरेशनमध्ये राजकारण सुरू होतं. त्याचा नॅशनल कोच बदलण्यात आला, त्यामुळे याचा मॅथियसवर परिणाम झाला. त्याचे आणि फेडरेशनचे मतभेद वाढले. या कारणामुळे त्याने ऑस्ट्रियन Weightlifting फेडरेशनला सोडचिठ्ठी दिली आणि जर्मनीत जाण्याचा निर्णय घेतला. पण दोन वर्ष तो जर्मनीचा नागरिक होऊ शकला नाही, त्यामुळे त्याला आंतरराष्ट्रीय स्पर्धात भाग घेता आला नाही. वेळ खूप कठीण चालली होती. एका बाजूला एक अनोळखी देश तर दुसऱ्या बाजूला करिअरचं काय होणार काहीच माहीत नाही. आणि नेमकी हीच वेळ त्याचे आयुष्य पालटवणारी ठरली. याच वेळी त्याची ओळख सुझॅनसोबत झाली. सुझॅननी कठीण काळात मॅथियसची साथ दिली. मैत्री वाढली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमानंतर लग्नही झालं. काही दिवसांनी स्टायनरला जर्मनीचं नागरिकत्व मिळालं आणि त्याचं एकाच लक्ष्यावर काम सुरू झालं, ते म्हणजे दोन हजार आठचे बीजिंग ऑलिम्पिक गोल्ड मेडल. यावेळी सुझॅन पी एच डीचा अभ्यास करत होती. असं वाटत होतं सर्व काही व्यवस्थित रुळावर चाललं आहे आणि एका कार अपघाताने सर्व काही संपवलं. सुझॅन युनिव्हर्सिटीवरून घरी येत असताना तिच्या कारचा अपघात झाला. दवाखान्यात शेवटच्या वेळी सुझॅन स्टायनरला म्हणाली, तू मला वचन दे, तू तुझं स्वप्न पूर्ण करशील, तू ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकशील. स्टायनरही त्यावेळी हो म्हणाला. सुझॅन गेल्यावर स्टायनर खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये गेला.
त्याचं मन कुठेच लागत नव्हतं. Weightlifting सोडण्याचाही विचार त्याचा चालू होता. पण त्याला एक गोष्ट झोपू देत नव्हती, ती म्हणजे ते वचन जे त्याला सुझॅनने दिले होते. आणि परत एकदा स्टायनरने स्वतःला सावरत ऑलिम्पिकची तयारी सुरू केली. त्याने त्याच्या दुःखांना स्वतःच्या संघर्षामध्ये बदलले होते आणि तो दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला. प्रत्येक मोठ्या खेळाडूमध्ये एकच गोष्ट समान असते, ती म्हणजे त्यांची सर्वोत्तम कामगिरी त्यांच्या सर्वोत्तम क्षणी येत असते. आणि यात Matthias steiner कमी पडत होता आणि त्याला तो सर्वोत्तम खेळाडू स्वतःमध्ये शोधायचा होता. दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिक फायनल हाच तो क्षण होता आणि तो दिवस उजाडला. दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिक फायनल. त्या दिवशी सर्व काही बदलले होते. त्याने मेंटल स्ट्रेंथचे महत्त्व जाणले होते. बाकी खेळाडू काय कामगिरी करतात याची त्याला चिंताच नव्हती. त्याला फक्त स्वतःला सिद्ध करायचे होते. सुरुवातीला वजन उचलण्यात तो थोडा मागे पडला. स्नॅच प्रकारात त्याने केवळ दोनशे तीन किलो वजन उचलले, त्यामुळे गोल्ड मेडलच्या शर्यतीतून तो थोडा मागे पडला. या उलट त्याचा प्रतिस्पर्धी रशियाच्या चिगीशेवने स्नॅच प्रकारात दोनशे तीन किलो वजन उचलले. आता वेळ होती क्लीन अँड जर्क या प्रकाराची. आधीच सात किलोने मागे आणि त्यात रशियाच्या चिगीशेवने विक्रमी दोनशे पन्नास किलो वजन उचलले होते. आता स्टायनरचा तिसरा आणि शेवटचा प्रयत्न बाकी होता. बाकी स्पर्धकापेक्षा तो खूप पुढे होता. त्याचं सिल्वर मेडल तर फिक्स होतं, पण गोष्ट सिल्वर मेडलची नव्हती. गोष्ट होती त्या सुवर्णपदकाची, गोष्ट होती इतक्या वर्षाच्या मेहनतीची, गोष्ट होती सुझॅनची आणि गोष्ट होती तिला दिलेल्या वचनाची. पण समोर आव्हानही अशक्यच असे होते. रशियाच्या चिगीशेवला हरवण्यासाठी क्लीन अँड जर्क या प्रकारामध्ये त्याला दोनशे अठ्ठावन्न किलो वजन उचलणे गरजेचे होते. प्रश्न होता, Matthias steiner सिल्वर मेडलवर समाधान मानणार की गोल्ड मेडलसाठी जाणार? आणि त्याने दोनशे अठ्ठावन्न किलोग्रॅम वजन उचलण्याचे ठरवले. आणि हाच तो क्षण होता, हीच ती मोठी संधी होती. Matthias steiner स्टेजवर चढला. त्याच्या डोक्यात फक्त गोल्ड मेडल आणि मनात फक्त सुझॅन होती. अशक्य वाटणारी गोष्ट त्याने शक्य करून दाखवली. त्याने पाहिलेले स्वप्न पूर्ण झाले, सुझॅनला दिलेले वचनही पूर्ण झाले. जग जिंकत आणि सुझॅनच्या आठवणीत तो ढसाढसा रडला. मित्रांनो, मॅथियस स्टायनरची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.